आपण पाहत आहोत महाराष्ट्र 04 न्यूज. आज ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाची मीटिंग आहे आंबेडकर रोड येथे.
आपल्या मोबाईलमध्ये सर्वांनी फोटो काढा, आपल्या ग्रुपमध्ये टाका.
तरीही ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष विजय यादव साहेब यांचं
जेवढा तुम्ही सोशल मीडियाचा वापर करणार तेवढा वाहतूकदारांचा फायदा आहे. हा वाहतूकदार वाहतूकदारांच्याच ग्रुपवर टाकेल. सगळ्यांनी आपले फोटो, सगळ्यांनी फोटो इकडे बघा, समोर बघा, समोर बघा साहेब.
शाल व पुष्पगुच्छ देऊन आंबेडकर रोड येथील टेम्पो ट्रक युनियनचे अध्यक्ष आव्हाड साहेब यांनी त्यांचे स्वागत केलेले आहे.
बुके द्या वावड, बुके घ्या, बुके द्या, बुके घ्या. आवड समोर बघा, समोरून त्या साईड.
त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे उपाध्यक्ष वाढवणे साहेब यांचेही शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे.
सर्वांनी टाळ्या वाजायच्या. यानंतर ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे
आणि ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे सेक्रेटरी देवेंद्र राजे यांचेही शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे.
इकडे इकडे
आणि या मीटिंगमध्ये सर्व पदाधिकारी यांचे ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे वाहतूकदार यांनी पदाधिकारी यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलेलं आहे.
द्या, इकडे बघा, इकडे बघा जरा, इकडे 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 बघा.
त्यानंतर ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी
मीच घोषणा करतो, ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे सेक्रेटरी
वाहतूकदारांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न वाहतूकदारांनी मांडलेले आहेत व ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांनी वाहतूकदारांच्या प्रश्नांचं
समोरून एक घेतो. धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचे यांनी
ऐकून त्यानंतर वाहतूकदारांच्या प्रश्नांचे
अजून काय याच्या व्यतिरिक्त असतील आणि नाक्यांवरती नेऊन ऑनलाईन फाईन करतात, काही अतिक्रमण असे आपल्या स्थानिक वाहन पार्किंग होतात, अशा समस्या कमिटी पुढे मांडल्या आहेत.
चर्चा केली आणि या वाहतूकदारांच्या मीटिंगमध्ये ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघाचे अध्यक्ष
अजून तुमच्या आणि नेहमी ऍक्टिव्ह असतात आणि तयारी असतात दोनात करायला.
श्री विजय यादव साहेब यांनी या चर्चेनंतर वाहतूकदारांच्या प्रश्नांवर चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांच्या प्रश्नांचे उत्तर त्यांना त्यांनी दिलेले आहेत आणि या सर्व
सांगण्याचा मुद्दा म्हणजे त्यांचा मुद्दा आहे की ऑनलाईन चलन एका दिवसात एका गाडीवरती किती करू शकता ऑनलाईनची फाईन बाबतीत?
मी एक इथे सांगू शकतो, मागील आठवड्यात कळवा नाक्याच्या पुलाखाली तिथे ट्रॅफिक हवालदारांनी मला पकडलं आणि थोडासा माल लांबचा होता.
प्रश्नांचे मार्गदर्शन त्यांनी वाहतूकदारांना केलेलं आहे.
म्हटलं ठीक आहे.
माननीय अध्यक्ष विजय यादव साहेब यांनी या कार्यक्रमात सर्व वाहतूकदारांचे प्रश्न ऐकून घेतलेले आहेत व या विषयावर त्यांनी मार्गदर्शनही केलेले आहे.
म्हटलं साहेब आम्ही स्थानिक आहोत इथले, ठाण्यातलेच आम्ही ट्रान्सपोर्टर आहोत, पण म्हटलं थोडंसं काहीतरी तजवीज करा. ते म्हणाले नाही त्याला तुम्हाला फाईन करायला लागेल. म्हटलं ठीक आहे साहेब, पण तुमची ओळख काय ते म्हटलं. आता ऑलरेडी माझी गाडी नवी, त्याच्यामुळे युनियनचं स्टिकरही नाही माझ्याकडे. म्हणाले तुमची ओळख काय, तुमच्याकडे काय आयडी आहे का असं, म्हणजे तुम्ही ठाणे वाहतूक सेवा संघाचे सभासद आहात किंवा तुमच्या माजिवडा टेम्पो असोसिएशनचे तुम्ही सभासद आहात, अशी एखादी युनिक आयडी आहे का तुमच्याकडे? तुम्ही असं सांगणार तोंडाने, आम्ही कसं काय हे करणार? आम्ही माणुसकी दृष्टीने तुम्हाला म्हणू बाबा चला ठीक आहे थोडं सोडतो, पण तुमच्याकडे प्रूफ काय म्हणतात? तर म्हटलं तोही मुद्दा बरोबर आहे. म्हटलं साहेब आमची मिटिंग झाली की त्या संदर्भात योग मिळाला, म्हणून मी हा मुद्दा इथे उपस्थित करतो की आपला वाहतूकदार जर कुठे अडचणीत पकडला जातो तर आपण ट्रॅफिक संघ किंवा ट्रॅफिक पोलीस विभागाशी आपण जे संघ सल्ला मसलत करतात, त्याच्यात हा मुद्दा एक एखादी आयडी आपल्या माणसाकडे असली पाहिजे, आपल्या नाक्याचे किंवा ठाणे वाहतूक महासेवा संघाचा बाबा हा सभासद आहे, हे इथले स्थानिक आहेत, एखादी आयडी किंवा गाडीला आता एखादी नवीन स्टिकर मिळालं पाहिजे, कारण स्टिकरही वाटून बरेच दिवस झालेले आहेत दादा.
ती कुठं ते ओवळीच्या इथं ती वरती चढावर.
मानकोली सोडल्याच्या नंतर.
मानकोली सोडल्याच्या नंतर.
बरोबर.
तर ते काय करतात, खाली गाडीचे नंबर टाकतात आणि गाडीचे काही पेपर संपल्या बघून ते गाडीचा पाठलाग करून ती गाडी जमा करतात. तो अजून प्रकार तो चालूच आहे अजून.
जमा करतात. जमा करतात.
हा, त्या पाठीमागं ते हे होत.
आज तक तो हमारा गाड़ी को कोई स्टिकर मिलता नहीं है, क्या बात है? हम क्या यूनियन वाले नहीं नाके पर बाजू वाला नाके
मुद्दा क्या है?
हमारा गाड़ी को स्टिकर मिलता नहीं है।
स्पीकर नहीं है,
आप मेंबर है माजीवाड़ा का?
है ना भाई,
स्पीकर नहीं है।
पूछो अध्यक्ष को बोलो.
ठीक है, हा ते
यांच्याकडे.
ड्रायव्हरला प्लस बोलतात तुझी मागची सिग्नल लाईट चालत नाही, तुझा ब्रेक चालत नाही. आता ड्रायव्हर एकटा ब्रेकवर पाय ठेवून मागं बघायला जाईल का पुढे उभा राहील?
शेडून टोल नाका नोंद करून घ्या.
मुद्दामून मुद्दामून ब्रेक लाईट सगळ्या चालू आहेत. आता ड्रायव्हर ब्रेक दाबून मागे कसा बघायला जाईल? हवालदारला तो त्या दिवशी बोलला, तू ब्रेकवर उभा राहा, मी मागं बघायला जातो, माझे काम नाही ते. असं कसं मग?
महत्वाचा मुद्दा आहे. बरोबर, महत्वाचा मुद्दा.
आता हे मुद्दा माझे नाटक करतात.
पावती दिली का?
पावती देत नाहीत, पैसे दे, 200 दे, 500 दे.
ते तोडबाजी चालू आहे तिकडे.
म्हणजे हे अधिकार आता काय 500.
अनिल,
तिथे ठाण्याला RTO ला सांगतात ही फाईन भरा आणि फिटनेस घेऊन जावा, असं आहे.
काय झालं माहिती का?
ब्लॅकलिस्टला टाकतात गाडी, ब्लॅकलिस्टला टाकतात.
इन्शुरन्स, आता इन्शुरन्स आपण वर्षाची वर्षाला नवीन आलं की जुना फेकून देतो. पण मागची केस असल्या कारणाने याला काय सांगितलं की तो मागचा इन्शुरन्स घेऊन ये.
मग त्यासाठी मला 15,000 रुपये फाईन सांगितली.
आता मागचा इन्शुरन्स कुठून आणा?
मी भांडणं जेव्हा केली तेव्हा 9.5 वर आले आणि 9,500 रुपये मी भरला.
सतीश, बसून घ्या. अधिकाऱ्यांनी नोंद करा. हा ट्रॅफिक पोलिसांना उभ्या गाडीला फाईन मारण्याचा अधिकार आहे का? साहेब, मी काय म्हणतो, मुद्दा ऐकून घ्या.
पण सर, एक डबल टायर गाडीला सर्रास हे लोक क्लीनरचे फाईन मारतात, पण गाडी थांबवतात, फाईन मारून सोडत नाही, गाडी थांबवतात आणि सांगतात की तुमच्या क्लीनरची 1500 रुपये फाईन आहे, तू देतो की 500 रुपये देतो की फाईन मारू तुला. हे सर्रास या कायद्याच्या आड हे लोक आहे ना 500-500 रुपयाची मागणी करतात. लोकलमध्ये आपल्याला मुंबईमध्ये कुठेही क्लीनरची डबल टायर गाडीला क्लीनरची फाईन मारतात आहे.
ठाणे मुंबई का नाही ठाणे मुंबई कुठे?
पण आता आपण सगळे लोकलच गाड्या चालवतो, लोकलला ड्रायव्हरच फक्त असतो, क्लीनर नसतो सोबत,
नाही, ठिकाण आहे ठाणे शहरामध्ये ना. अगदी बरोबर, महत्वाचा मुद्दा आहे.
है ना. हा मुद्दा एकदम महत्वाचा आहे.
यादव साहेब, एक
किन्नरची फाईन हे आहेच आहे, त्यांना आपण काय करू?
नाही आहे, पण काय होतं त्याला त्याच्या संबंधित काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे, ती शिथिल केली पाहिजे जरा,
काहीतरी तोडगा केला पाहिजे ना साहेब, भेटतच नाहीये.
लिहून घ्या साहेब मुद्दे. चालेल, ठीक आहे. दुसरा परत एक
बरोबर की नाही? दुसरा मुद्दा आहे की कळव्यावरून गाड्या सोडत नाही इकडे, त्या पाठवतात ह्या साईडला आपलं माजीवाड्याला.
यादव साहेब,
हा, त्या इथे आपल्या वागळे इस्टेट, हरिनिवास, वर्तकनगर साईडच्या लोकांना येऊनच देत नाही या साईडला. चार चाकी गाडीला सुद्धा येऊन देत नाही.
विटावा ना?
हे कळव्याला
हा, विटावा. हा, विटावा कळवा चौकीला
कळवा कळवा.
अलीकडे अलीकडे.
नंबर आहे MS 47 2620 आणि फाईन दाखवलाय स्कूटरवरचा, त्याचा पण नंबर MS 47 2620 आहे.
पार्किंगमध्ये 27 नोव्हेंबरला एक 2000चा फाईन मारलाय आणि 6 डिसेंबर दमन स्टेटला आणि 6 डिसेंबरला 1500चा फाईन मारलाय छोटा हत्तीवर.
नाक्यावरती येऊन.
नाक्यावरती.
कॉपी काढा.
हां.
सेक्रेटरी द्या, तो माफ होईल. पासिंगची फी म्हणतोय, बरोबर आहे का? मी तुमच्या वतीने पदाधिकाऱ्यांपुढे मांडतोय की अध्यक्षांना परदेशी परिवहनकडे मांडता येईल, लक्षात घ्या. शासकीय पावती फी जी असते आपली एजंटकडे जेव्हा देतो तर आपली फी किती भरली जाते? छोटा हातीची 400, 600, 800 आणि 1000. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडनं एजंट तो आपला प्रतिनिधी किंवा तुम्ही स्वतः जा, किती पैसे घेतात पासिंगचे साहेब? तुमच्या
407, 5000, 6000, 6000, 7000,
407 5000, 6000, 407 आयशर गाडी आणि छोटा टेम्पो, मोठ्या गाडीचे 5000.
6000.
हा सरासर लूट आहे. हा भ्रष्टाचार वर्षानुवर्षाचा चालू आहे आणि याच्यावरती ठाणे जिल्ह्यातर्फे आम्ही आवाज उठवणार आहोत. शासनाने जर नितीन गडकरी साहेबांनी जर सांगितलं आहे की भ्रष्टाचार मुक्त भारत व्हावा, जर शासनाची पावती 600 रुपये तर एवढे पैसे जातात कुठे? एजंट आमचा प्रतिनिधी आहे, तो फक्त 1000 रुपये किंवा 500 रुपये एक्स्ट्रा घेईल, सगळे पैसे अधिकाऱ्यांच्या खिशात जातात. तर हे कुठेतरी
प्रथम नवीन वर्षाच्या सर्व वाहतूकदार बंधूंना शुभेच्छा. ठाणे जिल्ह्यातर्फे तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. खास करून आंबेडकर नाका ज्यांनी इथं हा कार्यक्रम ठेवला त्या सर्व नाक्याच्या पदाधिकारी सर्वांचं इथं मनापासून आम्ही ठाणे जिल्ह्याच्या वतीने तुमचं आम्ही अभिनंदन करतो. विषय आज खूप बरं वाटलं की वाहतूकदार बोलतोय आणि आम्ही उत्तर देतोय, असा पण कार्यक्रम झाला पाहिजे. समस्या समजत नाहीत आणि मग असं निदर्शनास येतं की आपल्याकडे खरोखर आपल्या लोकांच्या समस्या आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही नेहमी टाकत असतो. आता काही मुद्दे आले त्यामध्ये खूप काही आपल्या पण चुका आहेत. आता यांनी काही मुद्दे उपस्थित केले. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की गाडीवरती फाईन जर असला तर कुठलीही गाडी जमा करायचा अधिकार नाही. हा 2 महिन्यापूर्वी GR निघाला, तो ग्रुपवर राजपूत साहेब कुठे गेले, तो ग्रुपवरती आम्ही सर्व टाकत असतो. त्याच्या प्रिंट काढा, गाडी ठेवा, ते वाचा आणि तेवढेच फक्त दाखवा त्यांना. कुठलीही गाडी जप्त करायचा अधिकार कुठल्या हवालदाराला, कुठल्या पोलिटिशियनला अधिकार तो नाही आहे. नुसते फाईल घेऊन इकडे तिकडे फिरत असतात आणि कुठलंही निदर्शन होत नाही. त्यासाठी आम्ही परिवहन आयुक्तांना, परिवहन मंत्र्यांना भेटून बाबा ह्याचं योग्य पद्धतीने कसं आपल्याला नियोजन करता येईल, एक खिडकी योजना असेल जेणेकरून सामान्य नागरिकाला त्याचा त्रास झाला नाही पाहिजे. कुठेही महाराष्ट्रातला फाईन असेल, एका खिडकी कुठेही जरी गेला तर तिथं तो फाईन त्याला लोक नियमाप्रमाणे जर चुकीचा असेल तो क्लिअर करून देण्यात येईल, ही आमची मागणी आहे.
कुठलेही भूमाफिया असतील, अतिक्रमण केलं असेल त्यांच्यावर MRTP अंतर्गत गुन्हा दाखल करण्याला ठाणे जिल्हा सेवा संघाचा भाग पडेल. हे असलेलं अतिक्रमण काढायला लागेल. ठाणे जिल्हा सेवा संघाची.
तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम झाला तर.